हे भावांनो आणि बहिणीनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजा असणार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आजपासून आपण ट्राय करणार आहे डेली ब्लॉगचं. असे मी डेली ब्लॉग टाकतो आता, म्हणजे एक दिवस आड होतोय. विषय असा होतोय, माझा मोबाईल भरतो पूर्ण हा आणि मग पूर्ण लोचा होऊन जातो. तर काय नाही, आजपासून ट्राय करेल डेली ब्लॉग टाकायचा. तर मस्त आपले 5000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, तर त्यासाठी तुम्हाला सर्वांना धन्यवाद, मनापासून धन्यवाद. कारण की हे आज मी जे काय आहे ते तुमच्यामुळेच आहे. तुम्ही नाही सबस्क्राईब करणार तर आपले वाढणार नाही. आणि प्लस तुम्ही शेअर करता, लाईक करता, कमेंट्स करता, खूप छान असं सपोर्ट दाखवता, तर त्यासाठी मनापासून धन्यवाद. ठीक आहे, अजून काय बोलणार? आपली पब्लिक भाई, आपली पब्लिक एक नंबर आहे, एक नंबर सपोर्ट देते. तर ठीक आहे, ब्लॉग बघत राहा, एंडपर्यंत ब्लॉग बघा. आणि चला आता जरा बाहेर मला गोंगाट येत होता आणि बघूया आपण गौऱ्या संचिता नाना यांची तर काहीतरी मोमोज बनवतात, ते तुम्हाला दाखवतो. आत्या मोमोजची ऑर्डर घेतं, चला बघू जरा काय विषय आहे तिथं. कोणाला द्यायचे असेल ऑर्डर तर द्या आत्याला, मला मेसेज केला तरी चालेल, इंस्टाला या कमेंट्स करा. तर चला तुम्हाला मोमोज दाखवतो मी. तर बघा एंडपर्यंत ब्लॉग बघा, आजचा दिवस कसा जाणार आहे, कसं काय ते. चला आता आपण आलेलो आहोत गौऱ्या संचिता आणि इथं कामा चालल्या यांची, तर ही घेता ऑर्डरी मोमोज. त्यांचं मोमोज तुम्ही बघू शकता, असं असं दाखवता मी तुम्हाला मोमोज. आता व्हेजच मोमोज बनवतो का नॉनव्हेज पण?
कोणते पण जे आवडतील ते.
जे आवडतील ते. आता इकडे बघा सगळी कामं चालल्या, सगळे घरगुती आणि कामवाले इकडे इथे कामाला ठेवलेत. इथं लाटाला पण दोन जणी आहेत, लसूण सोलायला एक मामी आलेली आहे. सगळ्या ठेवलेल्या आहे ना तिकडं. आणि साईडला वा, साईडला वा, मला जरा याव दे. आणि इकडं चालले सामग्री बनवायचं काम. <laughs> नको बोलतो तो कट करेल मग. सामग्री बनवायचं काम चालले इथं. ही व्हेजची आहे ना मामा? व्हेज कसं काय असतं मग, किती बनवता तुम्ही?
आम्ही 1000ची.
आता ही किती आहे, किती किलो आहे अंदाज?
हे 1000 मोमोजची बनवले.
1000 मोमोजची. आता याने 1000 मोमोज बनणार मीन्स ऑलरेडी किती मोमोज बनवून झाले? कुठे ठेवलं मोमोज? यावरत अजून बनलेले आहेत ना फ्रीजमध्ये आहेत ते. 1000 मोमोजची ऑर्डर आहे. आता किती रुपये पर ऑर्डर? पर मोमोज, जसे मोमोज पाहिजेत तसं. जास्त घेतले तर जरा कमी पण करू. तुम्ही सांगाल 20-30 मोमोज, मग त्या परवाराचा नाही आम्हाला.
आता सध्या 8ला जाताना आमचं.
आणि इकडे बघा आई शपथ, कवा झोपलो पत्ताच ना लागला. झोपनशा उठल्या तर आता वाजले किती तुम्हाला सांगता मी परफेक्ट बघू, मी टाइम पण ना बघला, 8 वाजलं. दुपारा ब्लॉग स्टार्ट केला तेवढेच व्हिडिओ काढला फक्त त्या मोमोजच्या. त्याच्यानंतर डायरेक्ट घरानं आलो आणि झोपलो. आणि आता मम्मीने उठवला आणि सांगले का पापऱ्यांना जायचं का, दादाच्या पापऱ्या आहेत आज. तर चला आता जाऊया पापऱ्यांना. ते पोरी गाणी बिणी घेतलाच असेल आता, काकाच्या पोऱ्याच्या पापऱ्यात बोलल्यावर डान्स बिन्स तर होतीलच आपल्या पोरींचं. तर दाखवतो तुम्हाला, बघा एन्जॉयमेंट असणारच आहे. तर तुम्ही पण ब्लॉग बघून एन्जॉय करा. आता जरा डोळ्यावर झोपी जरा जाता सीन असा आहे, मी असा दिसेल फ्रेश झाल्यावर पण, कारण मी पावडर टिकली लावायचा बंद केले. टिकली तर आपली शान आहे भाई, टिकली लावणार, पावडर वगैरे लावायचा बंद केला आहे. ते का तर सांगेल तुम्हाला थोड्या दिवसात समजेलच. पावडर लावायचा बंद केलं मी, तो बघत राहा. आणि चला आता फ्रेश होऊन येतो, कपडे साहिल गेला इस्त्री करायला, मी तोपर्यंत आपली पॅन्ट वगैरे घालून राहता. आणि इकडं मागं तुम्हाला दिसत असेल थोडा सेटअप आलेला आहे. बघू आता मला जरा लाईव्ह स्ट्रीम चालू करायची आहे, तर तुम्ही सांगा कमेंट्समध्ये लाईव्ह स्ट्रीम कसं काय करू की नको. मी यूट्यूबला शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकेलच अशी बोलून डायरेक्ट, ए हाय गाईज कशा तुम्ही, तर मी लाईव्ह स्ट्रीम चालू करायचं विचार करतोय, तर तुम्ही सांगा मला करू की नको, तर त्याला कमेंट्स करा. आणि इथं टेबल कसा बनवू जरा आयडिया द्या, तुम्हाला कोणाला आयडिया असेल तर. ठीक आहे, बघत राहा बघत राहा. बघा ही किती रोखतं बघली नाही जिनल, आवाज आला असेल तोपर्यंत चालू झाली असेल व्हिडिओ. तर चला आता झालो रेडी, एकदम साधा सिम्पल रेडी होऊन आता मी निघतोय पापऱ्यांना. रास लेट झाल्यावर, लेट नसेल झालं असं पण आता सगळी चालल्यान, पहिल्यांदा टायमावर चाललं कुठंतरी. तर चला आता निघूया आपण. कोण कोण येतं इकडं बघा, कोण कोण आहे. दीदी आहे इथं, दीदी तयार झाले. ही गोरी दिसतं पावडर पकी तपली ही मम्मी इथं.
गोरीच आहो मी, काय काली नाही आहो.
हो का. आणि इकडं हे बघा आमचं दोन कार्टून. तर चला आता निघता आणि मग डायरेक्ट तुम्हाला आता मी भेटता पापऱ्यान. बाय बाय, बघत राहा. माझी गाडी घेऊन इकडे तिकडे फिरते निसता.
चार्जिंग रास आपले रास चांगला.
किती झालं?
93.
93 चाललेला.
आपण एकविरेला जाऊ शकतो.
गाडी धवली ना बघ, आणि लास्ट पर्यंत आला धव सांगली तर मन झाला.
बंद झाला सर्व्हिस.
यो बघा आड, अरे पैसे बिशे नको या उरवाला, आड राहू दे, लपो जरा कॅमेऱ्यापासून लपो. चला हे बघा, हे बघा, हे बघा मांडव. आणि यो बघा आड आड.
बोला काय सेवा?
बुवा आमची सेवा तू नाही करू शकत, आम्हाला मटण मच्छी लागते बंधू.
तुम्ही पण करत ना आमची सेवा.
भाजीची आम्ही सेवा करत नाही बंधू. मामा चल दादा साईडला, मेन तलताना दाखवू दे मला. ए बाळकृष्ण दा,
Snack sauce basic taste of masala.
Okay.
हम भी खाते हैं, आप भी खाइए, अपने लाडले बच्चों को भी खिलाइए.
सोन्या बैलाचे मालक नाही, सुंदर बैलाचे मालक. ए रुपेदा, सुंदर बैलाचे मालक बरं.
हा.
हा, आणि इथं याला काम चालू आहे बघा तुम्ही. यो बघा वेटर.
चटणी टाक.
हे आपण चटणी टाकायचं काम करतो.
चटणी टाका.
खालती वा, खालती वा, इथे या, जवळ या, जवळ या ना, जवळ घ्या, जवळ घ्या. हे बघा, ही अशी चटणी घ्यायची, अशी कटाक कचाक कचाक कचाक.
कपडे बी सफेद घालून आले रे आला.
कुठं कमी पडली नाही ना रे कनन?
बस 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 बस, जास्त ना.
जा नीट वा.
तुम्ही पण या गाईज.
आईस्क्रीम खायला भेटले.
Snap snap.
No snap blog bro. Ice cream खाता हो, मस्त आईस्क्रीम खायला चालू आहे. विषय जरा, विषय म्हणजे धवला बोलतोय, तिकडे पण जाता बाहेर, इकडे जरा कामं करता होता. यो बघा आमच्या गावांचा पैसेवाला माणसाई.
नाही बाबा, पैसे माणसं किती आईस्क्रीम वाशिली ते.
पहिली आईस्क्रीम त्यांना माहीत बाई, आपण दाखवतो, खरा खरा दाखवतो ब्लॉग मध्ये सगळा.
शपथ आता.
होय श्राव्या, श्राव्या बघा आमची श्राव्या. ई दिसली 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 दिसली. लाजत लाजत हिला. व्हिडिओ कॅमेरा चालू केला मी निघाला की लाजत बोर. बघ कशी बघत बघ अर्ध्या डोल्या मग. होय केला बंद, जाऊ दे आता, काय करणार नाही, चालू ठेवून. हे वहिनी कशात तुम्ही पहिल्यांदा ब्लॉग मध्ये लगीन झाल्यानंतर नवीन नवीन. आत्या नमस्कार.
ना आमच्या गावांची बघ ना.
आत्या असतच तशी, मग आता माझी का चूक?
हे भात तरी घेऊन या मला.
जाऊन दे मला जेवायला. कारण भाकर ग भात यो भाताला प्रकाश ना.
रिकामी ताटं नको ना, घेऊन ये भात ते भात.
हेच भावाचं लग्न तुझे.
इकडे इकडे इकडे
हा अंगावर मास्तर येईल जरा.
हे टाक ना अजून काही अटकले. किती किती तिसऱ्यांदा घेतला ना? तिसऱ्यांदा भात घेतला आपण. काही ना सांगायला लागेल रुपेशदाला, काय अंगावर मास नाही बरं.
जाडी व्हायचंय, जाडी व्हायचंय ना.
पक्का मरतो वाटतं रुपेशदा.
हा मग आता विचारतो भावासला.
कुठं?
ही खाऊन खाऊन बघा आमची. ऐ ए ती कुठे सिया?
पाणी पिऊन जा. लो गाईज बिलो गाईज बोलू नका तुम्ही, आम्हाला घेत नाही मग.
वय अगर
ना ना, असं नाही करायचं. Cheating no, no cheating,
या बडे
cheating no.
घे महिने भरो ना, तू मोबाईल मध्ये शिरले.
तिला देते ना लावून. तुम्ही ब्लॉग बनवता आमचा ना, एडिट करायला आम्हाला घालवता, मग काय कामाला घेता आम्हाला?
तुम्ही एकदा कुठे त्याला सांगायला लागल. कुठले ब्लॉग मध्ये घालवले फक्त दाखवा फक्त.
असं ब्लॉग मध्ये घालवलं.
काय पण तरी ना. ए बाबू तुला घेता ना मी ब्लॉग मध्ये.
नाही घेत, नुसतं असं येतील घेऊन.
आल्या माझ्या अंगणी नाचल्या. ए आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मन पुरवलाय बायाचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायाचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोकात तुम्ही रुसल्या ग, बाया लोकात तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? मोटार मागतान बा फिरायला मोटार. ए मोटारीचे नादान माझ्या बाया खायल्या गारदी, बाया खायल्या गार मागतान फिरायला मोटार कार.
आता कसा हा इथं नानी बसले जेवायला, इथं मी बसले जेवायला, अजून इकडं हे नानी बसले जेवायला. इथं यो बघ जेवते, जेवण आता त्यांना सांगते का दिसतो लोकांना जेवायला बसले या काय असा बोल ना मग.
या बरं जेवायला या. या जेवायला.
आणि इकडे मी जेवायला बसला होता. नानी तू का बघतस? मी नाही आता कॅमेरा तुझ्यावर नेला ना तरी तू इकडेच बघतस.
आई आई
आई का?
इथं जायला जेवायला.
अरे हा इकडे नाही घेतला, आधीच घेतला.
बोला घेतलं का? इकडे बाबा बी
अरे युट्यूबर आलेत आमचे बिग फॅन दादा, ॲडिक्शन YT sir, तुमची भेट अशी होईल अचानक मला वाटली नव्हती. माझी बोबरी वल्ली आहे तुम्हाला बघितल्या बघितल्या, कारण ती वलते आता तोंडातल्या तोंडात, आता ती काढून.
कशी बोलले बाबू? बोलो ना एकदा.
दादा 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 तुम्ही कसे भेटले दादा? दादा दादा नको
काप ना असं, काप ना.
मी लढतो ना. तू बोल ना, लढू नको, बोल ना.
नको नको, लढ नको, लढ नको.
दादा, तुम्ही कसे भेटले?
ठीक आहे, राहू दे.
मागे पप्पा ऐकतायत, तुमचे पप्पा बघतायत. <laughs> मग आज लाईव्ह नाही बोलतो, करू शकतोस आज तू.
4 दिवस झालेला आहे बघता, रातची बघता.
4 दिवस झाला तू लाईव्ह नाही करी. यो पोऱ्या लाईव्ह नाही करी, 4 दिवस झाला.
नेटवर्क नव्हता भाई, नेटवर्क नाही भाई.
मीने पीसी घेतला, मिनी आका. मेरे पास क्या क्या है पता है क्या? सब सेटअप है, सब कैमरा के पास से सब है सब.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
<laughs> बस अभी चॅनल पे कौन से करू, थोडा डाऊट आहे, गाववाल्यावरच करू का?
तोच चॅनल कर, तेच चॅनल कर मग.
ओके, तर पब्लिक तुम्हाला आता मी लवकरच लाईव्ह स्ट्रीमवर भेटणार आहे, तर बघा तुम्ही. आणि ठीक आहे, सगळा खपले, गाणे बिणे झालं. हे बघा नवरदेव, हे नवऱ्याचा भाऊस. हे बघा यो याचा थोबार दिसल का आजच्या दिवसान? बघू बघू बघू, हा दिसला दिसला. इकडं बघा, ही नवऱ्याच्या बहिणीची पोर, ही सकू आमची इथली, ही ती सकूची मम्मी. आणि हे बघा इथं दोन मोठे युट्यूबर, एक बॉम्बे गेमर आणि एक ॲडिक्शन YT. तर बॉम्बे गेमर हल्ली अंडरग्राऊंड झालेला आहे. थोड्याच वर्षी म्हणजे थोड्याच दिवसात परत अपकमिंग सितारा तुमच्या आपल्या नजरेत नावाला येणार आहे. काय बोलायचं तुम्हाला, हे असं कसं चालेल? तर आता आम्ही इथं बसल्यावर टाइमपास करताव, जरा बसू आणि मग निघू. तो आईस्क्रीम आणला ना जरासा, नाही तर केक पण आण, काहीतरी आण ना. ए मोहिदा, ए मोहिदा, काहीतरी दे ना. ए राणी काहीतरी दे. आईस्क्रीम दिला असता तरी बरा झाला असता. मग आईस्क्रीम दे ना जरासा केक पेक्षा.
हे साईडला तुकडं.
आम्ही प्याव.
ए भाऊ दादा, बंटी दादाची स्कूटी घेऊन चाललंय. ते लेडीजला घेऊन यायचं बस स्कॉर्पिओ एन मध्ये.
निघू लागत निघलं.
तुला घेऊन घरी जा.
चला मग मी पण घरा आलो,
ओला घेऊन घरात जा.
झालो घरा.
हा, ठीक आहे, समोरच लावले.
तिकडेच समोरच.
हे बघा आड.
ए, शिवम थांब, मी घरी येतो.
ए चल PUBG, BGMI BGMI.
काय याची आहे ती?
त्यांनी का पिले का चालू नाही बोलतो.
तू येऊन जा. तुम्हीच चालवायची गाडी. हे बघ, याला बघ, पिले नीट नाही माणसाला आमचे.
कर कर.
एक तर बेवडा आहे. बेवड्या, तू बेवडा वाटत.
ए इकडे बेवड्या, इकडे दम.
आम्ही वेगळी गाडी आहे ना भाऊ.
ए तू काय रे,
भाई
ये ऍक्टिव्ह
तुम्ही काल मटण घाला ना माझ्याबरोबर?
सॉरी ना भाई. ना भाई, आपण
यांनी त्याचं चप्पल तोडली माझी, येत बघ.
नाही नाही, चप्पल तोडली दाखव ती, चप्पल दाखव, चप्पल तुटली दाखव ती.
कुठं तुटले भाई चप्पल एकदम.
अशी अशी वरती करायची.
हे बघ ना का तुटले का कुठे तुटले?
आता आम्ही यायला आईस्क्रीम खायला. आदिदा, शुभमदा, साहिल.
आणि मी आव आणि सिद्धेश आमचा आड.
शिवमला बी घेत रे, त्याला घेत रे पार्सल.
नाही इथं ना.
तसा घे बोलतो.
आम्ही तिघाही मागवले फालुदा, स्पेशल फालुदा आणि आईस्क्रीम खातात दोघा. हे बघा, शुभमदा आणि आदिदा ना साहिल दादा.
स्पेशल आपला लेट येतो थोडा ना.
कर काल माझ्या बरोबर बसलेलास, मटण खालास ना, आज माल घालून आला म्हणजे.
मी आज आल्या 5 वाजता भाऊ.
असं का?
आज जास्त झाली.
भया, बटरस्कॉच हा भया.
आज जास्त झाली माहिती आहे का? चाकण्यालाच लपेडा होता भाई.
लपेटा का असतं रे?
किती बाटल्या उतरवल्या माहिती आहे का? बाटल्या या फक्त मोज, बाटल्या तू मोज. आवऱ्या नाही उतरवल्या मी, या मोजून फायदा नाही हा का?
बटरस्कॉच.
एक बटरस्कॉच, एक स्ट्रॉबेरी आणि एक रोज. इसका रोज है, मेरा बटरस्कॉच है.
क्योंकि वो रोज रोज है.
तुझा रोज आहे, याचा बटरस्कॉच आहे का? याचा स्ट्रॉबेरी आहे ना? माझा रोज नाही, माझा बटरस्कॉच. हा बघा. यो बघा, यो यो या बघा, मी यो आईस्क्रीम माझा वाढलेला आहे का, तर याच्यातनं ना कचकत एक चमचा मी खाला आणि मग मी याला सांगितला की मी सकाळी उठल्या उठल्या बरं मटण खाल्लेला, तर आता तू ते खाऊ नाही शकत. आणि मग त्याला ना इलाज मला द्यायला लागला. मस्त माझा काम झाला. आणि ह्यो इकडं कलवतो याचे आलाच माहीत कुठली बट. चला, आता वाजलेत 1:30 झालेत, 1:30 वाजले आणि आता मी ब्लॉग एंड करतोय. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भावाला सपोर्ट करा. ठीक आहे, चला, बाय बाय. चौपले रास.